नमस्कार, मी संजय शंकर कदम, शिवसह्याद्री फाउंडेशनचे अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांना एक आवाहन करतो की येत्या चैत्र शुक्ल 1 शालिवाहन शके 1947 म्हणजेच हिंदू नववर्ष गुढीपाडवा आपण आम्ही वर्लीकर या संकल्पनेतून वर्ली परिसरामध्ये एक भव्य शोभायात्रा काढून आम्ही हा उत्सव साजरा करत असतो. आज यंदाचं हे 15 वर्ष आहे आणि विशेष विशेष म्हणजे ह्या वर्षी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्या कारणाने हा एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आज वर्लीमध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्यामुळे ह्या गुढीपाडव्याला विशेष म्हणजे खूप चांगलं वातावरण असणार आहे. सर्व सामाजिक, राजकीय लोकांना एकत्र घेऊन, सर्व मंडळे, सर्व संस्थांना एकत्र घेऊन हा आपण शोभायात्रा काढत असतो. आणि यंदाच्या शोभायात्रेमध्ये आपण मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्या कारणाने आपण पुस्तकाचे वाटप करणार आहे की जेणेकरून मराठी बोला, मराठी लिहा आणि मराठी वाचा हा मेसेज आपल्याला सर्वांना द्यायचा आहे आणि त्या अनुषंगाने आपण ते पुस्तक वाटप पण करणार आहे. तरी या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो की आपलं हिंदू धर्माचं एक संस्कृती परंपरा ही कशी असे जगाला दाखवण्यासाठी आपण या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येने सामील होऊन आणि विशेष म्हणजे या शोभायात्रेमध्ये महिलांचा पण मोठा सहभाग असतो आणि सर्व आपली परंपरा दाखवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आणि हा आनंद, उत्साह आज वर्लीकरांची एकजूट दाखवून आपण नवीन वर्ष साजरा करूया. तर चला, सर्वांनी आपण 30 मार्च रोजी सकाळी 9 वाजता जांभोरी मैदान येथे उभे राहून आपण गुढी उभी करून हिंदू नववर्ष स्वागताला सुरुवात करायची आहे. तर सर्वांनी ह्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपण हा सण साजरा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.